नमस्कार, मी अशोक काळकुटे, लढा न्यूज मध्ये आपला सर्वांचं स्वागत. केज तालुक्यातील मस्साजोग या ठिकाणी असलेल्या अवादा एनर्जी प्रायव्हेट लिमिटेड कंपनीकडे वाल्मिक कराड आणि त्याच्या टोळीने दोन कोटी रुपयांची खंडणी मागितली आणि याच खंडणीला सरपंच संतोष देशमुख आड आल्याच्या रागातून त्यांचा काटा काढण्याचं ठरलं आणि वाल्मिक कराडच्या टोळीनं अतिशय घातक हत्यारांनी अमानुष मारहाण करत सरपंच संतोष देशमुखांची निर्घृण अशी हत्या केली. आज आपण सरपंच देशमुखांना कशा प्रकारच्या हत्यारांनी आणि किती अमानुष मारहाण करण्यात आली होती हे जाणून घेणार आहोत. त्यासाठी आपण आज या ठिकाणी जी हत्यारं सरपंच देशमुखांना मारण्यासाठी वापरली तशाच प्रकारची प्रतिकात्मक हत्यारं या ठिकाणी आपण मांडली आहेत. या ठिकाणी जर आपण पाहिलं तर अशाच प्रकारचे घातक हत्यारं या टोळीने स्वतः बनवली होती आणि अशाच प्रकारच्या हत्यारांनी सरपंच देशमुखांना अमानुष मारहाण करत त्यांचा खून करण्यात आला. मात्र आज महाराष्ट्राला सरपंच देशमुखांना मारण्यासाठी या वाल्मिक कराडच्या टोळीने कशा प्रकारची हत्यारं बनवली होती आणि किती अमानुष पद्धतीने आणि क्रूर हे लोक होते हेच कळावं यासाठी आपण आज हे प्रतिकात्मक हत्यारं या ठिकाणी मांडले आहेत. कोणतं हत्यार कोणत्या आरोपीकडे होतं, पुढे ते कुठून जप्त करण्यात आलं आणि हे हत्यारं कशा प्रकारची बनवण्यात आलेली होती आणि ही हत्यारं फक्त आणि फक्त माणसं मारण्यासाठी या टोळीने बनवलेली होती हेच या महाराष्ट्राला कळावं यासाठीच आज आपण या ठिकाणी हे हत्यारं मांडले आहेत. पहिलं हत्यार आहे क्लच वायरचा बंच आहे, धातूचं चाबूक याला म्हणता येईल आणि आज यामधील हेच धातूचा चाबूक, दुसरा लोखंडी रॉड, तिसरा गॅस पाईप आणि बांबूची लाकडी काठी याबाबतचा फॉरेन्सिकचा जो रिपोर्ट असतो तो सुद्धा समोर आलेला आहे आणि आज याबाबतच्या बातम्या सुद्धा आपण पाहिल्यात. त्यानंतरच आपण ही हत्यारं आज या ठिकाणी प्रतिकात्मक तयार केलेली आहेत. पहिला हत्यार आपण जर पाहिलं तर या ठिकाणचं हे कृष्ण आंधळेच्या हातामध्ये हत्यार होतं. स्कॉर्पिओ गाडीतून हे हत्येच्या नंतर जप्त करण्यात आलं. हे हत्यार जर आपण पाहिलं तर हे अशा प्रकारचं हत्यार आहे, हे आपण पाहू शकतो. या ठिकाणी ही मूठ आहे, या हत्याराचं एक किलो वजन आहे आणि ह्याची लांबी जी आहे ती एकशे सहा सेंटीमीटर आहे. इथपर्यंत हे हत्यार आहे. अतिशय घातक असं हे हत्यार या आरोपींनी तयार केलेलं होतं. यामध्ये ही लोखंडाची मूठ तयार केली. या ठिकाणी वेल्डिंगने हे क्लच वायर जे आहेत, जे आपण दुचाकीच्या क्लच रेससाठी वापरले जातात, ती ही वायर आहेत. अशा प्रकारची ही पाच वायर होती आणि अशाच प्रकारचं ते हत्यार होतं. सर्वात घातक असं हे हत्यार कृष्ण आंधळे आणि सुदर्शन घुले वाल्मिक कराडच्या टोळीने माणसं मारण्यासाठी तयार केलेलं होतं. हे एक नंबरचं हत्यार आहे.
याचं आपण वर्णन पाहणार आहोत. यामध्ये लवचिक आणि कठीण पण धोकादायक नसलेलं, परंतु पुरेशा बळाने वापरल्यास धोकादायक ठरू शकणारं हाताने बनवलेलं हे हत्यार आहे. याचं वजन आहे एक किलो, लांबी एकशे सहा सेंटीमीटर. यातील एक्क्याण्णव सेंटीमीटर लांबीच्या पाच धातूच्या तार आहेत ज्या मी आता तुम्हाला दाखवल्या. तारा ज्या पंधरा सेंटीमीटर लांबीच्या लोखंडी हँडलला जोडलेल्या आहेत. जे लोखंडी मूठ आता तुम्ही याची पाहिली ती पंधरा सेंटीमीटर इतकी आहे. दुसरं हत्यार आपण इथेच पाहू शकतो. हे हत्यार आहे लोखंडी रॉड आहे, जो लोखंडी रॉड सरपंच देशमुखांच्या हत्येच्या वेळेला महेश केदारच्या हातात होता आणि अमानुषपणे कृष्ण आंधळे या हत्याराने मारत होता आणि या लोखंडी रॉडने महेश केदार मारत होता. अशाच प्रकारचा चौकोनी रॉड होता ज्या रॉडने सरपंच संतोष देशमुखांना अमानुष आणि अमानवी अशी मारहाण करण्यात आली. जनावरासारखी सरपंच देशमुखांना या अशा प्रकारच्या पाईपने महेश केदारने मारहाण केली. हे हत्यार खून केलेल्या घटनास्थळावरून जप्त करण्यात आलं, ज्या ठिकाणी सरपंच देशमुखांना टाकळी चिंचोली शिवारामध्ये एका शेतात नेऊन मारहाण करण्यात आली, त्या ठिकाणाहून हे जप्त करण्यात आलेलं हत्यार आहे. याचं आपण वर्णन पाहणार आहोत. हे सुद्धा हत्यार रिपोर्ट आल्यानुसार धोकादायक नसलेलं परंतु पुरेशा ताकदीने वापरल्यास धोकादायक ठरू शकतो असा कठीण लोखंडी पाईप आहे. याचं वजन आहे अकराशे ग्रॅम, लांबी ऐंशी सेंटीमीटर, घेर दहा सेंटीमीटर आणि प्रत्येक दोन्ही बाजू जी आहे दोन पॉईंट पाच सेंटीमीटरचा हा रॉड आहे, म्हणजे अडीच सेंटीमीटर जाडीचा हा लोखंडी रॉड होता ज्याने मारहाण करण्यात आलेली होती. अशाच प्रकारचा तो रॉड होता. तिसरं हत्यार आहे गोलाकार बांबूची कठीण आणि बोथट काठी. ही काठी आहे जी प्रतीक घुलेच्या हातामध्ये सरपंच देशमुखांची हत्या करता वेळेला अशाच प्रकारची काठी होती. एका बाजूला अशी जाड आणि दुसऱ्या बाजूला अशी निमोती ही काठी होती. ही काठी खून केलेल्या घटनास्थळावरून म्हणजेच टाकळी चिंचोली शिवारातून त्या शेतामधूनच जप्त करण्यात आलेली होती. ती अशाच प्रकारची बांबूची काठी होती, त्याला आपण वेळूची काठी सुद्धा म्हणतो. हिचं वर्णन आहे आठशे ग्रॅम वजनाची ती काठी होती, लांबी एकशे पस्तीस पॉईंट पाच सेंटीमीटर, तर गोलाकार टोकाचा घेर अकरा सेंटीमीटर व खालच्या बाजूला आठ पॉईंट पाच सेंटीमीटर जाड व्यास असलेली एका टोकाला गोलाकार व दुसऱ्या टोकाला निमुळती अशी बांबूची जाड व कठीण काठी. जप्त करताना ही काठी कशा परिस्थितीत होती तीही जाणून घेऊयात. पाच भागात विभागलेली, खालच्या बाजूच्या धसुड्या निघालेली, वरच्या बाजूला जाड व खाली निमुळती होत गेलेली ही काठी, अशा प्रकारची त्या काठीची परिस्थिती होती. म्हणजेच या अशा मजबूत काठीने किती संतोष देशमुखांना मारहाण करण्यात आली असेल याचा आपण अंदाज लावू शकतो. पुढचं हत्यार आहे चार नंबरचं गॅस पाईप.
लवचिक असा हा गॅस पाईप आहे आणि हा गॅसचा पाईप होता सुदर्शन घुलेकडे. अशा प्रकारचा तो गॅसचा पाईप होता जो सुदर्शन घुलेच्या काळ्या रंगाच्या स्कॉर्पिओ गाडीतून जप्त करण्यात आला, ज्या गाडीचा नंबर होता एम एच तेवीस झेड त्र्याण्णव तेहतीस. काळ्या रंगाच्या स्कॉर्पिओ गाडीतून हा हत्येच्या नंतर गाडी जप्त करण्यात आल्यानंतर त्या गाडीतून अशा प्रकारचा पाईप जप्त करण्यात आला, ज्या जो पाईप अशा पद्धतीने इथे करदुड्याने बांधून अशी मूठ तयार करण्यात आली होती. दुसऱ्या बाजूला असाच बोल्ट जो आहे तो होता आणि हे हत्यार होतं सुदर्शन घुलेकडे. या हत्याराने सुदर्शन घुलेने संतोष देशमुखांना जनावरासारखी मारहाण केली, ज्याचे व्रण आपण त्यांच्या शरीरावरती पाहिलेत. अशा प्रकारची ही हत्यार आहेत. या लवचिक गॅस पाईपचं वर्णन आहे, धोकादायक नसलेला परंतु पुरेशा ताकदीने वापरल्यास धोकादायक ठरू शकतो. याचं वजन दोनशे ऐंशी ग्रॅम इतकं, लांबी एकशे तीन सेंटीमीटर, एका टोकाचा घेर दोन सेंटीमीटर आणि दुसऱ्या टोकाला काळ्या धाग्याच्या सहाय्याने तोच पाईप वाकून बनवलेलं हँडल, म्हणजे अशा प्रकारचं हे हँडल तोच पाईप वाकून आणि करदोड्याने अशा प्रकारे बांधलेला होता. हँडलची लांबी आहे पंधरा सेंटीमीटर, म्हणजे हे जे हँडल होतं त्या हँडलची लांबी त्या पाईपची पंधरा सेंटीमीटर होती. पुढचं जे हत्यार आहे ते प्लास्टिकचा पाईप आहे, त्याचं वर्णन आहे पांढऱ्या रंगाचा जाडसर प्लास्टिकच्या पाईपचे वेगवेगळ्या आकाराचे पंधरा तुकडे हे जप्त करण्यात आले होते. ते हत्येच्या नंतर घटनास्थळावरून, म्हणजेच ते टाकळी चिंचोली शिवारातील शेतातून अशा प्रकारचा एक पाईप ज्याचे तुकडे पंधरा झाले होते, ते पंधरा तुकड्याच्या अवस्थेत त्या ठिकाणाहून जप्त करण्यात आला. या ठिकाणी जर पाहिलं तर अशाच प्रकारचा तो पाईप मजबूत होता. आपण जर पाहिलं तर हा पाईप अतिशय मजबूत आहे. अशाच प्रकारचा तो सुद्धा पाईप मजबूत होता आणि त्याचे तब्बल पंधरा तुकडे झाले होते. यावरून आपण अंदाज लावू शकतो की देशमुखांना अशा प्रकारच्या पांढऱ्या पाईपनं सुधीर सांगळेने किती मारहाण केली असेल. हा पाईप सुधीर सांगळेच्या हातामध्ये होता. पुढचं घातक हत्यार आहे कोयता. जे हत्यार कोयता आहे त्या हत्याराचा संतोष देशमुखांना मारहाण करताना किंवा त्यांची हत्या करताना वापर केला नसल्याचं अद्याप पर्यंत दिसून येत आहे. मात्र या हत्याराने त्यांचं अपहरण करताना त्यांना त्या ठिकाणी ह्या हत्यारानं धाक दाखवला गेला. पुढे हे हत्यार होतं जयराम चाटेच्या हातामध्ये, अशाच प्रकारची त्याची लाकडी मूठ होती आणि अशा प्रकारचं हे ऊसतोडणीसाठी वापरलं जाणारं हे कोयत्याचं हत्यार आहे. गाडी चालकाला कोयत्याचा धाक दाखवत धमकावलं, खून केलेल्या घटनास्थळावरून हे टाकळी चिंचोली शिवारातून जप्त करण्यात आलेला अशा प्रकारचं हत्यार होतं.
म्हणजेच काय तर एकूण या सर्व हत्यारांनी अशा प्रकारच्या सरपंच संतोष देशमुखांची हत्या करण्यात आली. आता या कोयत्याचं वर्णन आपण जाणून घेणार आहोत. एक लाडली लाकडी मुठीचा लोखंडी पाते असलेला मूठ व पात्यासह बावन्न सेंटीमीटर लांबी असलेला सत्तावीस पॉईंट पाच सेंटीमीटर लोखंडी पाते व चोवीस पॉईंट पाच सेंटीमीटर मुठीची लांबी असलेला, मुठीच्या मागील बाजूला पकडण्याकरता खाच असलेला व पुढील बाजू प्लास्टिक लावलेला कोयता. म्हणजे अशाच प्रकारचा, फक्त या कोयत्याला प्लास्टिकचं कव्हर नाहीये किंवा याला कुठे प्लास्टिक दिसून येत नाहीये, मात्र अशाच प्रकारचा तो सुद्धा कोयता होता. या अशा प्रकारची घातक हत्यारं या आरोपींकडे होती आणि याच हत्यारांनी, अशा प्रकारच्याच हत्यारांनी सरपंच संतोष देशमुख यांची हत्या या सर्व आरोपींनी केली. अतिशय अमानवीय, अमानुष अशी अशा प्रकारच्या हत्यारांनी तब्बल तीन तास हे आरोपी सरपंच संतोष देशमुखांना मारहाण करत होते आणि या मारहाणीनंतर तब्बल जवळपास तीन लिटर रक्त त्यांच्या शरीरामध्ये साखळलं आणि त्यानंतर सरपंच देशमुखांचे त्या ठिकाणी प्राण गेले. एवढंच नाही तर प्रतीक घुलेने या व्यतिरिक्त इतर आरोपींनी सरपंच देशमुखांना लाथा बुक्क्या आणि चापटाने जबर मारहाण केली होती. त्या ठिकाणी प्रतीक घुलेने जेव्हा सरपंच देशमुखांच्या छातीवरती दोन्ही पाय टाकून उडी मारली, त्यावेळेला सरपंच देशमुखांनी त्या ठिकाणी रक्ताची उलटी केली होती. अशा प्रकारे अमानुषपणे या क्रूर कर्म्यांनी सरपंच देशमुखांची हत्या केलेली आहे आणि ही हत्यारं आज आपण प्रतिकात्मक कशी हत्यार आहेत ते आपण या ठिकाणी आज जाणून घेतलेली आहेत. आणि हे सर्व महाराष्ट्राला आम्ही आज लढा न्यूजच्या माध्यमातून कशा प्रकारची हत्यारं होती आणि हे किती क्रूर लोक होते, कशी हत्यारं यांच्याकडे असायची, गाडीत हे हत्यार कशा प्रकारे बाळगायचे, हे यावरून आपल्याला सर्व काही आता ज्ञात झालं असेल. आणि यानंतर आता या आरोपींना फाशीचीच शिक्षा व्हावी ही महाराष्ट्राची मागणी आहे. आपल्या सर्वांचं नेमकं काय मत आहे आपण कमेंट करून नक्की कळवा.